आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. कागल मुरगुड रस्ता की मृत्यूचा सापळा? खाजगी कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे निष्पापाचा बळी. आणखीन किती बळी जाण्याची वाट बघताय? निवेदनाद्वारे संतप्त प्रतिक्रिया. कागल ते मुरगुड हा रस्ता सध्या वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरत आहे. आधीच अरुंद असलेल्या या मार्गावर सध्या एका खाजगी कंपनीच्या केबल टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम करताना सुरक्षेचे कोणतेही नियम पाळले जात नसल्याने अपघातांचे प्रमाण प्रचंड वाढले असून काल एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. या मृत्यूला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. सुरक्षेचे नियम धाव्यावर. कोणत्याही रस्त्यावर खोदकाम किंवा केबल टाकण्याचे काम करताना प्रशासकीय नियमांनुसार तिथे बॅरिकेड्स लावणे, रिफ्लेक्टर बसवणे आणि धोक्याच्या सूचना देणारे फलक लावणे अनिवार्य असते. मात्र कागल मुरगुड रोडवर यातील एकही उपाययोजना दिसत नाही. रस्त्याच्या कडेला खड्डे खणून ठेवले आहेत आणि काढलेली माती तशीच रस्त्यावर पसरलेली आहे, ज्यामुळे दुचाकी घसरण्याचे प्रमाण वाढले आहे. अपघातांचे सत्र आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. हा रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. अवजड वाहनांची ये-जा सतत सुरू असते. अशातच रस्त्याच्या कडेला सुरू असलेल्या कामामुळे रस्ता अधिकच अरुंद झाला आहे. रात्रीच्या वेळी तर परिस्थिती अधिकच भयावह असते, कारण तिथे पुरेसा उजेड किंवा कोणतेही चमकणारे स्टिकर्स लावलेले नाहीत. काल झालेल्या अपघाताने या बेजबाबदारपणाचा कळस गाठला असून एका कुटुंबाचा आधार हिरावला गेला आहे. यावर लवकर उपाययोजना करावी व गुन्हेगारांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा, यासाठी भागातील तरुणांनी एकत्रित येत कागल पोलीस स्टेशनला आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी धनाजी पोवार, रोहित मोरे, स्वप्नील मगदुम, सनी पोवार, विवेक पोद्दार उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
काल कागल निढोरी जो रोड आहे या रोडवरती बामणी गावाजवळ एक भीषण अपघात झाला. रस्त्याच्या दुतर्फा जे अ, अ, केबलचं उकरणे सुरू आहे ते उकरल्यामुळं, खुदाई केल्यामुळं त्या खुदाईमध्ये जाऊन एक टू व्हीलरवाला अपघात त्याच्यामध्ये झाला आणि नंतर मोठा येणारा अवजड वाहनाचा जो ट्रक होता तर तो त्यांना धडकून पुढे गेल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला मागणी करण्यासाठी आलो आहे की त्या संबंधित एजन्सीवरती आणि त्या ट्रकवरती अ, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद त्यांनी करावा. त्याचबरोबर या भागात जी रहदारी वाढलेली आहे त्याचं मुख्य कारण आहे की या भागात अ, अवजड वाहनं वाढलेली आहेत, तर ती अवजड वाहनं तिकडं कायमची बंद करावीत या मागणीसाठी आम्ही आता पी आय साहेबांना भेटून त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी अनेकदा आपण तक्रारी केलेल्या आहेत आणि यावरती लवकरात लवकर त्याच्यामध्ये तातडीची चौकशी व्हावी आणि इथून पुढचे अ, त्याच्यावरती सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. नाहीतर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.